मित्रांनो, व्हिडिओ नंबर 179. चला तर सुरू करूया, काय ते पाहूया. मित्रांनो, आजचा विषय असा आहे, जोडीदारापासून वेगळे व्हावे लागण्याची चिन्हे काय आहेत? जोडीदारापासून वेगळे व्हावे लागण्याची चिन्हे काय आहेत ते बघूया. वैफल्य, तुटक संवाद, तीव्र तीव्र स्वरूपाचे वाद अशा गोष्टी नात्यामध्ये चांगली चिन्हे घेऊन येत नाहीत. पुढे बघूया. स्त्री पुरुष किंवा पती पत्नीच्या नात्यात परस्पराबद्दल विश्वास आणि आदर या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. जोडीदाराला सोडण्याच्या परिस्थितीत प्रत्येकजण कधी ना कधी आलेला असतो. त्यामुळे अशा परिस्थितीत मनावर फारसा ताण न घेता शांतपणे समोर जाणे गरजेचे असते. पुढे बघूया मित्रांनो. योग्य निष्कर्षापर्यंत येण्यासाठी स्वतः आत्मपरीक्षण करण्याची गरज असते. Very good. अनेकदा जोडीदारापासून फारकत घेण्याची मनस्थिती तयार होते. त्यावेळी शेवटच्या टप्प्यात पुरेसे धैर्य प्राप्त न झाल्यामुळे अनेक व्यक्ती मागे मागे फिरतात. अर्थात हा कालावधी मनासाठी अतिशय कठीण असतो. परंतु ज्या क्षणी तुमच्या लक्षात येते की या संदर्भात सकारात्मक निर्णय घेणे म्हणजे नात्यापासून दूर होणे हेच हितकारक आहे, त्यावेळी तुमच्या मनावरील मोठा ताण हलका होतो. जोडीदारापासून वेगळे होण्याचे संकेत कशा प्रकारे मिळत असतात ते पाहूया. 1. फसवणूक. स्त्री पुरुषाचे नाते विश्वासावर आधारित असते. त्यामध्ये अप्रामाणिकपणा आढळल्यास जोडीदाराबरोबर राहणे अशक्य असते. त्याचे संकेत किंवा तुमच्या जोडीदाराचे लक्ष बाहेर जास्त असते त्यातून दिसू लागतात. Very good. अनेकदा जोडीदार तुमची फसवणूक करत असतो आणि त्याची जाणीव तुम्हाला होऊ लागलेली असते. पहा मित्रांनो, अनेकदा या सगळ्याबद्दल तो तुम्हाला दोष देतो किंवा या सगळ्याचा ठपका तुमच्यावर ठेवतो. बघूया मित्रांनो, त्यामुळे एकतर तुमच्या स्वाभिमानावर धक्का पोहोचतो, माझी चूक असेल किंवा मी कमी पडत असेल असे तुमच्या मनाला सतत वाटत राहते. असे असले तरी नाते संपवणे एवढे सहज सोपे नसते. मात्र फसवणाऱ्या जोडीदाराला सोडण्याविषयी आणि त्या नात्यातून बाहेर पडण्याबाबत ही व्यक्ती पडण्याबाबत ही व्यक्ती ठाम असते. अच्छा, सततची टीका काय आहे ते बघूया. नात्यामध्ये परस्परांना प्रत्येक टप्प्यावर पाठबळ देणे आवश्यक असते. Very good. त्याऐवजी तुमचा जोडीदार तुमच्या प्रत्येक कृतीवर मतावर टीका करत असल्यास नक्कीच विचार करण्याची वेळ आलेली आहे. कोणत्याही मुद्द्यावर विधायक प्रतिसाद हा नात्यातील विश्वासाचे मूल्यवर्धन करणारा असतो. मात्र नकारात्मक टीका ही नात्यासाठी विखारी असते, विखारी असते. प्रत्येकाला आपल्या बॅड पॅचच्या काळात कुणाचा तरी आधार हवा असतो. पण अशा काळात जोडीदार तुम्हाला पाठबळ देत नसेल, तुमचे मनोधैर्य कायम राखण्यासाठी प्रयत्न करत नसेल तर अशा नात्यामध्ये राहण्यास काहीच अर्थ नाही. पुढे बघू मित्रांनो, गरजांकडे दुर्लक्ष. तुमच्या जोडीदाराबरोबर तुमच्या समस्या शेअर करण्यासाठी संवाद आणि त्यातही निकोप संवाद हा सगळ्यात चांगला मार्ग असतो. मात्र परस्परांच्या गरजांकडे दुर्लक्ष करून सतत जोडीदारापेक्षा स्वतःला प्राधान्य देऊन आज ना उद्या नात्याचा ओलावा कमी होत जातो. नात्यामध्ये परस्परांना पाठबळ नसेल तर तुम्ही त्याबाबत जोडीदाराशी संवाद साधणे आवश्यक असते. असे करूनही समस्या कायम राहिल्यास तुमच्या मानसिक स्वास्थ्यासाठी तुम्ही अशा नात्यातून बाहेर पडणे योग्य ठरते. पुढे बघूया मित्रांनो, सतत वाद आणि भांडणे. नात्यामध्ये वाद होतात. जेव्हा तुम्ही एखाद्यावर प्रेम करत असता तेव्हा त्या व्यक्तीबरोबर वादविवाद, मतमतांतरे होणे स्वाभाविक असते. Very good. परंतु हे रोजच आणि सगळ्याच मुद्द्यावर होत असेल तर ते मूर्खपणाचे ठरते. Very good. पुन्हा एकाच विषयावर सतत वाद होत असल्यास त्याकडे दुर्लक्ष करून चालत नाही. अशा समस्या सतत डोके वर काढत असल्यास नात्यामध्ये एक विखार तयार झाल्याची जाणीव तुम्हाला होईल. अशा नात्यातून बाहेर पडणे योग्य ठरते. पुढे बघूया मित्रांनो, आर्थिक असुरक्षितता. तुमचा जोडीदार आर्थिक व्यवहारामध्ये तुमच्याशी चर्चा करत नसेल, तुमचे मत घेत नसेल किंवा अचानक त्याने अशी चर्चा करणे, तुमचे मत घेणे थांबवले आणि घर खर्चासाठी फक्त तुम्हालाच खर्च करावा लागत असेल तर अशा गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करणे योग्य ठरत नाही. प्रत्येकालाच आर्थिक सुरक्षितता हवी असते. दोघांपैकी एकाला आर्थिकदृष्ट्या असुरक्षित वाटणे याचा नात्यावर नक्कीच परिणाम होतो. या संदर्भात चर्चा करून काही उपाय सापडत नसेल तर नाते संपुष्टात आणणे हाच एकमेव पर्याय असतो. मित्रांनो, ही मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. याप्रमाणे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तरी माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.